नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात एक महत्त्वाची बातमी. आजच्या काळातही अघोषित आणीबाणीच, त्याहून भयानक परिस्थिती. लोकतंत्र सेनानी सुभाष निंबाळकर यांचे वक्तव्य. एकोणीसशे पंच्याहत्तर ते सत्याहत्तर या कालावधीत स्वर्गीय पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी देशामध्ये आणीबाणी लागू केली. त्याविरुद्ध स्वामी अग्निवेश यांच्या नेतृत्वाखाली भूमिगत राहून आम्ही काम करत होतो. आम्ही त्या काळी तुरुंगवास भोगला, पण ती आणीबाणी कायद्याच्या चौकटीत होती. आजच्या संघ आणि भाजप सरकारच्या काळात अघोषित आणीबाणी आहे, असे मत लोकतंत्र सेनानी सुभाष निंबाळकर यांनी लातूर येथे व्यक्त केले. आणीबाणीच्या काळात बंदिवास भोगलेल्या नागरिकांचा प्रभारी जिल्हाधिकारी शिल्पा करमरकर यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गौरव करण्यात आला. यावेळी सुभाष निंबाळकर बोलत होते. आणीबाणीतील कटू अनुभव कोर्टाच्या पुराव्यासह त्यांनी विशद केले. त्यांनी त्या काळी भूमिगत राहून काम करीत असताना संघिष्ट, समाजवादी आणि डाव्या विचारसरणीच्या लोकांनी संगनत संगनमत करून निलंगा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करून आम्हा पंधरा लोकांना पकडून दिलं होतं. आजही माझ्याकडे त्याबाबतचे कोर्टाचे पुरावे उपलब्ध आहेत, असे त्यांनी सांगितले. लोकशाहीचे रक्षण करण्यासाठीचा तो लढा लढा होता. आजच्या सरकारच्या काळात त्या आणीबाणीपेक्षाही भयानक अशी अघोषित आणीबाणी आहे, असे मत निंबाळकर यांनी व्यक्त केले. यावेळी आणीबाणीच्या काळामध्ये बंदिवास भोगलेल्या लोकतंत्र सेनानींना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या स्वाक्षरीचे सन्मानपत्र प्रदान करून गौरव करण्यात आला. आपल्यासोबत आहेत लोकतंत्र सेनानी सुभाष निंबाळकर. त्यांनी आणीबाणी आणि आजच्या स्थितीबद्दल काय सांगितलं ते खुद्द त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात.
मी सुरुवातीपासूनच स्वामी अग्निवेशजीच्या सोबत काम करतो आहे आणि स्वामी अग्निवेशजी हे आर्य समाजचे खूप मोठे कार्यकर्ते होते. माझा परिवारही आर्य समाजी परिवार आहे आणि त्यावेळेस छात्र युवा संघर्ष वाहिनीच्या अगोदर आमची आर्य युवक परिषद होती आणि त्या आर्य युवक परिषदेच्या मार्फत आम्ही आणीबाणीच्या विरोधात आणि जे इंदिरा गांधीनं ज्या पद्धतीनं आणीबाणी आणली तिचं ते अलाहाबाद हायकोर्टातला निर्णय, एकूण त्यावेळेसची राजकीय परिस्थिती या सर्व पार्श्वभूमीवरती आणि मी सुरुवातीपासूनच काँग्रेस विरोधी भूमिका होती, मला ते पटत नव्हतं काँग्रेसचं आणि म्हणून मी समाजवादी प चळवळीमध्ये आणि स्वामी अग्निवेशजीसोबत काम करत होतो. त्या दरम्यान जी आणीबाणी लावली गेली ती आणीबाणी अत्यंत चुकीच्या पद्धतीची तर होतीच. त्याच्यात लोकांचे स्वातंत्र्य हिरावून घेतलं होतं, पेपरमधले संपादकीय बंद झाले होते, सर्व कॉलमच्या कॉलम कोरे यायचे आणि ते या सर्व पार्श्वभूमीवरती मी त्या गोष्टीचा विरोधक होतो आणि त्याचा विरोध करत असताना आम्ही आन भूमिगत पद्धतीनं आम्ही स्वामी अग्निवेशच्या नेतृत्वाखाली आर्य परिषदेच्या मार्फत काम करत होतो.
आणीबाणीला पन्नास वर्ष झाली, त्यामुळं आपला लातूर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीनं काल सत्कार करण्यात आला, त्या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
कालचा जो काही कार्यक्रम झाला, एकूणच सध्या ज्या पद्धतीनं ह्या आणीबाणीमध्ये जे लोक होते त्याच्यामध्ये ही वस्तुस्थिती आहे की नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोक हे संघाचे होते, आर एस एसचे होते. त्यांनी ॲक्च्युली त्या त्यांनी आट त्याच्यामध्ये सहभाग घेतला का नाही हा वेगळा भाग आहे, परंतु त्यावेळी संघाला बंदी घातल्यामुळं प्रत्ये अनेकाला त्यांनी अटक केली.
आणीबाणीमध्ये संघाला बंदी होती?
हो, त्यामुळं ते अनेका ते आणि ते त्या पद्धतीचं जे वातावरण होतं त्याच्यातून ते लोक त्याच्यामध्ये सहभागी झाले होते. इतर ज्या विचारांची जी लोकं होते, म्हणजे समाजवादी विचारांचे, कम्युनिस्ट विचारांचे किंवा बाकी इतर, ते फार कमी होते. आणि हे आता वस्तुस्थिती आहे, ही याला नाकारता येत नाही. आणि म्हणून जेलमध्ये सुद्धा संघाचेच लोक जास्त प्रमाणामध्ये होते. मुद्दा माझा असा आहे की त्यावेळेस जे काही होतं ते चुकीचंच होतं, त्याचं मी समर्थन करत नाही, आणीबाणीचं मी समर्थन करत नाही. परंतु त्यावेळेसची आणीबाणी हे घटनेचा आधार घेऊन इंदिरा गांधींनी लावली होती, घटनेचा त्याला आधार होता आणि त्याचाही आम्ही विरोध करत होतो. आणि आज जी परिस्थिती आहे, आज ज्या पद्धतीनं संघ हे भाजप मोदी जे कारभार करतात, जे व्यवहार करतात, ते अत्यंत चुकीचं आणि घातक आहे. ते आणीबाणीचं काँग्रेसचा विरोध करतात, परंतु हे करत असताना आणीबाणीच्या नावाखाली ते ज्या ज्या पद्धतीनं आज जे काही शासन चालू आहे, माझं असं मत आहे की हे आज जे चालू आहे ते आणीबाणीपेक्षाही भयानक आहे. फक्त ते घटनेची त्यावेळेस आधार घेतला इंदिरा गांधीनं आणि ही घटनेची पायमल्ली करून घटनेचा आधार न घेता त्या पद्धतीचं राजकारभार चालू आहे. आजही पूर्ण मीडिया पत्रकारिता ही त्यांच्या दावणीला बांधलेली आहे. त्यांनी पैशाच्या जोरावर सर्व पत्रकारांना विकत घेतलेलं आहे आणि त्याच्यामुळं आज एका अर्थानं लोक त्या अर्थानं जर लोक विचार केलं तर प वृत्तपत्रासाठी भांडणारे आम्हीच होतो. परंतु आज जर पाहिलं तर मला किळस येते की आज एकूण एक वृत्तपत्र, एकूण एक सर्व मीडिया हा एका एका आधार प्रकारे पैशाच्या जोरावर म्हणा, दम दमदाटीनं म्हणा, जे काय असेल ते असेल त्यांची पद्धत, परंतु आज मोदीचा गुलाम आहे, भाजपचा गुलाम आहे. आणि आज जो काही काही काय कार्यक्रम झाला, काल जो कार्यक्रम झाला तो कार्यक्रम एका अर्थानं संघाचं भलावण करणं, संघाचा प्रचार करण्यासाठी त्यांनी राबवलेली ही यंत्रणा आहे असं मला वाटतं.